तर बघा, दोन दिवसावर नागपंचमी आली आहे, तर म्हटलं आज घरच्या घरी मस्त नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवूया. त्यासाठी काय केलं बघा, एक वाटी मी ज्वारी घेतली. पहिल्यांदा तर ज्वारी बघा छान नीट करून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने ज्वारी धुवून घेतली. त्यानंतर एका पातेल्यामध्ये दोन ते तीन ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये मी ही ज्वारी घातली आणि त्यानंतर अगदी दोन मिनटासाठी ज्वारी बघा गरम पाण्यामध्ये शिजू दिली. त्यानंतर झाकण ठेवलं आणि गॅस बंद करून बघा ही ज्वारी पाण्यामध्ये अशीच अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवून दिली. त्यानंतर एक जाळी घेतली, जाळीवरती बघा एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते पाणी काढून घेतलं आणि ज्वारी साईडला काढून घेतली. त्यानंतर एका सुती कपड्यावरती बघा ही ज्वारी अशीच फॅनखाली अर्धा ते पाऊण तासासाठी छान सुकण्यासाठी ठेवून दिली. त्यानंतर एका परातीमध्ये काढून ज्वारी बघा रात्रभरासाठी मी अशीच कोरडी होण्यासाठी म्हणजे सुकण्यासाठी व्यवस्थित ठेवून दिली आणि त्यानंतर बघा याच्या सकाळी मस्त अशा कढईवरती भाजून लाह्या बनवून घेतल्या. बघू शकताय मस्त पांढऱ्या शुभ्र आपल्या नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या तयार आहेत. रेसिपी जर व्यवस्थित कळली नसेल तर आपल्या चॅनलवरती याचा फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला आता पटकन सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.